नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, माघ पौर्णिमेला हा उपाय करा, 32 पट पुण्य मिळेल, कुंडलीतील ग्रह यशाच्या आड येणार नाहीत. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना अत्यंत शुभ आणि पवित्र मानला गेला आहे. माघ पौर्णिमा हा त्यातील एक महत्त्वाचा सण. या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णुदेवाच्या पूजेचे महत्त्व आहे. माघ स्नानाला शास्त्रात महत्त्व आहे. महिनाभर नदीत स्नान करावे असा नियम आहे. मात्र धकाधकीच्या जीवनात आणि आताच्या काळात सगळेच नियम पाळणे शक्य नसले तरी काही तिथीवार पाळून आपण नियमांची अंशतः अंमलबजावणी करू शकतो. ही पौर्णिमा फार महत्त्वाची आहे. माघ पौर्णिमेला अतिशय प्रभावी मंत्रांचा जप केल्याने, दान केल्याने तसेच काही उपाय केल्याचा सर्वोत्तम लाभ, पुण्य मिळू शकते असे म्हटले जाते. माघ पौर्णिमा मंगळवार 11 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी 12 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 7 वाजून 22 मिनिटांनी संपेल. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे बुधवारी 12 फेब्रुवारी 2025 रोजी माघ पौर्णिमा साजरी करावी. पौर्णिमेला ज्यांना शक्य असेल त्यांनी नदीवर आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच सकाळी लवकर उठून स्नान करावे, शुचिभूत व्हावे, लक्ष्मीची पूजा करावी, लक्ष्मी स्तोत्र म्हणावे, नामस्मरण करावे, यथाशक्ती गरजूंना दानधर्म करावा. या तिथीवर केलेल्या दानधर्माचे पुण्य 32 पट अधिक मिळते असे शास्त्रात म्हटले आहे. म्हणून या पौर्णिमेला बत्तीशी पौर्णिमा असेही म्हणतात. या गोष्टी करा आणि तुमच्या पदरात पाडून घ्या भरघोस पुण्य. पौर्णिमेच्या दिवशी जशी लक्ष्मीची पूजा केली जाते तशी चंद्राची पूजा केली जाते. चंद्रोदय झाल्यावर त्याला तुपाचे निरांजन दाखवून फूल वाहावे आणि वाटीत दूध साखरेचा किंवा शक्य असल्यास तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. तो प्रसाद सर्वांनी ग्रहण करावा. चंद्राची शीतल छाया तुमच्या आयुष्यात पडून तुमचेही जीवन चंद्रासारखे सौम्य, शीतल आणि प्रकाशमान बनावे. लक्ष्मी पूजा करतेवेळी कवड्यांची माळ देवीच्या पूजेत ठेवावी. पूजा झाल्यावर दुसऱ्या दिवशी ती माळ लाल वस्त्रात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवावी. लक्ष्मीच्या कृपेने घरात धनधान्य, संपत्ती यात बरकत होत राहील अशीही मान्यता आहे. तसेच चंद्र हा शीतलतेचा आणि वैवाहिक सौख्याचा कारक आहे. त्यामुळे वैवाहिक जीवन सुखाचे जावे असे वाटत असेल तर पती पत्नीने मिळून माघी पौर्णिमेच्या रात्री चंद्रदर्शन घ्यावे आणि गायच्या दुधाचे चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्यामुळे दाम्पत्य जीवन सुखाचे जाते. माघी पौर्णिमेला आवर्जून करा हे उपाय.
माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी, विष्णू आणि चंद्राची पूजा केली जाते. फुले वाहून देवघर सुशोभित केले जाते. गंध अक्षता वाहून स्तोत्रपठण केले जाते. यानंतर महत्त्वाचा असतो तो म्हणजे दानधर्म. आपण देवाकडे नुसते मागून उपयोग नाही, यथाशक्ती दुसऱ्याला दान देण्याचीही आपली तयारी असली पाहिजे. अशा वेळी कोणत्या गोष्टींचे दान करावे ते आता जाणून घेऊ. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून 7 धान्य दान केल्यास रविदोष कमी होतो. साखर आणि तांदूळ यांचे दान चंद्रदोषासाठी चांगले असते. मंगलदोष निवारणासाठी हरभरा डाळ आणि गूळ दान केला जातो. बुध ग्रहाच्या दोषमुक्तीसाठी करवंद आणि नारळाच्या तेलाचे दान शुभ ठरते. गुरुग्रहाच्या अनुकूलतेसाठी गूळ, तूप किंवा पुस्तके गरजू मुलांना दान करावीत. शुक्रासाठी लोणी, पांढरे तीळ किंवा तिळवडीचे दान करता येईल. शनिदेवासाठी काळे तीळ, तिळाचे तेल, लोखंडाचे भांडे आणि काळे वस्त्र दान करावे. राहूसाठी बूट, चप्पल, अन्न, वस्त्र गरजूंना दान करावे. केतूला प्रसन्न करण्यासाठी टोपी, घोंगडी दान करणे योग्य आहे. दिव्यांगांना मदत करणे देखील शुभ मानले जाते. हे सगळे उपाय देखील तुम्ही सहज करू शकता. स्वच्छ मन, शुद्ध आचरण ठेवा, जेणेकरून तुमची ग्रहस्थिती बदलेल, मनस्थिती बदलेल आणि पर्यायी परिस्थिती सुद्धा बदलू शकेल. माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या प्रभावी मंत्रांचा जप अतिशय शुभ ठरू शकतो? माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने साधकांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी संकटांपासून मुक्त होण्यासाठी लक्ष्मी नारायणाच्या अनेक खास मंत्रांचा जप करणे लाभदायक मानले जाते. असे म्हटले जाते की यामुळे साधकावर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा राहते. माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूला प्रसन्न करणाऱ्या मंत्रांचा जप अवश्य करावा. श्री विष्णूंचे मंत्र: ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम विष्णवे नमः. ओम हुम विष्णवे नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी देवीचे मंत्र: ओम श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मे नमः.
ओम लक्ष्मी नारायणाय नमः. ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.